लढ. हे ना राहायचं.
ए, ते बी तसंच करा.
हे ना राहायचं.
मारलं ना, नुसतं नुसतं ऍक्शन कर.
गिफ्ट करू.
बर बर बर.
दो टी शर्ट मैं गिफ्ट करूंगी, ठीक है?
मग कपडा पहनता ही नहीं तो.
अरे पतले. Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो आज गाईज आमच्या घरी खूप सारे पाहुणे आहेत. माझी मावस सासू आलेली आहे आणि माझी नणंदसुद्धा आलेली आहे. तर दिवसभरात काय होतं आहे, गमती जमती सगळ्या तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि आमच्या घरी जो एक स्पेशल माणूस आला आहे, जे की माझे जीजू, ते किती खोड्या काढतात ते आणि किती मस्ती होती आमची, हे सगळं आहे आजच्या सासरकडच्या ब्लॉगमध्ये असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
सो गाईज, आमची मॉर्निंग ना ह्या लका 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 डान्सवर झालेली आणि व्हिडिओला कॉपीराईट पडेल म्हणून मी सॉन्ग म्यूट केलेला, तर तो खूप छान नाचत होता. माझ्या नंदेचा मुलगा आहे मोठा, तांबडी चांबडी चमकते उन्हात लका लका लका.
ओके ओके ओके.
दोन टी शर्ट गिफ्ट करू.
बर बर बर.
दो टी शर्ट मैं गिफ्ट करूंगी, ठीक है?
मग कपडा पहनता ही नहीं तो.
अरे पतले पतले करूंगी, ठीक है, पतले.
कपड़ा पहनता ही नहीं.
कपड़ा पहनते नहीं.
क्या करूं ये आदमी का मैं?
तू देख तेरा भाई है.
मी नाही गेलो.
तू देख तेरा भाई है.
क्या करूं? अरे बापरे.
अमित गिर गया.
नहीं रे.
अमित गिर गया. दुसरा पाय भी गया. दुसरा पाय भी गेला. ऑफिस में बहुत
कभी भी देखो जाओ तो बनियन पे दिखता.
इसके लिए बाबा नहीं चाहिए. लास्ट टाइम तो मोबाइल दिया, ससुराल में खाना पकाता है जैसे.
हाँ हाँ.
इसके लिए.
आजीला दाखव, आजीला, आजीला दाखव. पप्पाला दाखव.
So don't remove like that. You don't remove.
इकडं आजीला दाखव. अय, इथल्या आजीला दाखव रे. हा, मम्मीला दाखव.
इधर आया ना, बार बार मोबाइल निकलता है.
ए,
मेरे इधर आया. सुनो सुनो.
सुनो, ए सुनो.
सुनो ना, मेरे इधर गया ना, एक बार भी मोबाइल हाथ में लेता नहीं है, एक बार भी. मैं उसको बोलती हूँ, क्या रे? बोलता है, इधर तेरे को हाथ में लेने नहीं आता है ना, इसलिए नहीं लेता है.
ये सुनो, इसको शादी करके दिया क्या, कैमरामैन बोल के दिया इसको? पकड़ मोबाइल लेके बैठता है उसके सामने वो.
रे रे रे, ऐसे देख, जो हम दोनों कैसे हैं, कैसे हैं?
झगड़ते हैं.
ठीक है.
हो गया.
मारेगा तो इतना झगड़ते, रोड पे जाके इतना गुस्सा करते हैं, बाजू वाले समझाना पड़ता है इसको.
अभी नहीं.
अभी नहीं ना?
अभी नहीं.
सुधर गई?
अभी बिल्कुल नहीं.
बात है.
मेरे को गुस्सा दिलाता है आपका बेटा.
हाँ.
नीचे गिरा हुआ खा रहा है.
गुस्सा नहीं आना है ना.
ए ಇಲ್ವಾ ನೋಜಿ ತೆಗಿ.
गुस्सा नहीं होना है ना.
ನೋಜಿ. ನೋಜಿ ತೆಗಿ.
आई.
ಅಲು ಸಿ ಪಾಪ, ಇಲ್ಲೋಡು ಇಲ್ಲೋಡು, ಏನಾಗೋದಿಲ್ಲ. ಇಲ್ಲೋಡು ಇಲ್ಲೋಡು ಇಲ್ಲೋಡು, ಏನಾರ ಆಯ್ತು?
ए, ते बी तसंच करा.
ಏನಾರ ಆಯ್ತು? ಏನೂ ಆಗೋದಿಲ್ಲ, ನಥಿಂಗ್. ಓಕೆ, ವರಿ ಮಾಡಬಾರ್ದು ಅದಕ್ಕೆ. ಓಕೆ, ಗುಡ್ ಬಾಯ್.
हॉस्पिटल मधून फोन आली म्हणून व्हिडिओ कॉल.
तो बघा किती किती खातोय. दे.
ड्रेस काकाला बाप्पा बाबूनी काढला.
दे, पप्पाला दे. ओय.
काकाला पाठव, काका म्हणून पाठव, त्यांना काढता आला नाही.
काला.
जाती.
कधी करायचं डेट?
हे बघा, डेट तुम्ही ठरवा, बाकी फंक्शनचं प्लानिंग आम्ही करतो.
तिनं लेक
पिली येऊ दे, पिली पिली येऊ दे, मग आपण डिस्कस करू.
संध्याकाळी.
हा, संध्याकाळी.
कॅलेंडर घेऊन बसू.
आमचं काय ठरलं होतं माहिती का? ते जेव्हा करायचं होतं ना हातातलं, ते बारशाच्या आधी किंवा हिथं यायच्या आदल्या दिवशी, म्हणजे काल करायचं. अचानक भयानक, चल मला अंगठी बघायची.
मी आवरलं पण नव्हतं, असेच गेले होते केस वगैरे.
स्वतःला अंगठी बघायची म्हणून घेऊन गेली. स्वतःची अंगठी तर राहिलीच बाजूला.
हे घेतलं.
हे घेऊन मोकळी झाली.
कशा तरी निमित्ताने चांगलं काहीतरी होतं.
नाही, हा, मग मी काय, मी काय म्हणला, मम्मी म्हणला त्यांची परिस्थिती नाही, काय नाही, दोघं कष्ट करते.
थोडे दिवस जाऊ दे.
आणि कशाला त्यांना, मला पण फोन आला. मी म्हणले, म्हणलं पप्पा वसुली करायला लागलाय म्हणलं त्याच्याकडनं.
मोठी आई ती आमची.
दोघांकडनं पप्पा वसूल करायला लागलाय, शांत बस म्हणलं.
मोठी आई.
म्हणले का नाही मग?
हा.
पप्पाची वसुली चालू.
<laughs>
इथं पण मारलं ना, मारलं ना, नुसतं नुसतं ऍक्शन करायचं.
त्याला कशी मज्जा वाटते बघा. रडत होता, आता शांत झालाय. आरू आरू.
आगाऊपणा करतेत माझ्या आरूला. आरूला आगाऊपणा करतेत ना. आपण चांगलं मारून ह्यांना ये पाठीने, असं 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 पाठीने मारू? लावू मी? मी लावू? पॅक करू? हो, इकडे ये, इकडे आपण इकडे काढू.
आरू, ए आरू.
आपलं बलून कुठे गेलं? बलून कुठे गेलं?
बलून इकडे इकडे, ग्लॅन काय बलून? तरी मम्मीकडेच जायचंय, तिकडेच बघतोय.
आपण चिचू.
बघा, माझ्या मावशीबाईंनी भाकरी बनवली एवढी मोठी ज्वारीची. एवढी मोठी ज्वारीची भाकरी मला कधीच बनवता येणार नाही आणि मावशीकडनं तुटत पण नाही.
सोलापुरी भाकरी.
सोलापुरी भाकरी.
सोलापुरी.
बाई, बघा, ही भाकरी त्यांच्या हाताने तुटत पण नाहीये. वा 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 वा! तुम्हाला जमते का मंडळी अशी ज्वारीची भाकरी करायला? तुम्हाला जमत असेल, मलाच नाही जमत. ओ. ओहो, क्या बात है! एक नंबर, एक नंबर. ओहो, हा. ओ, खरंच फुगते की. ओ my God! ओहो, माझी तर चपाती मुश्किलीने फुगायची.
बघ.
हो हो, बघा गाईज. ओ, मस्त.
या सोलापूर भाकरी खायला या.
या सगळ्यांनी सोलापूरच्या भाकरी खायला.
तांदूळ शुगर भाकरी हो.
हो, मस्त झाली. हो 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 हो, ये <laughs> एक नंबर, मस्त.
मोबाईल कशाला पाहिजे तुला? अभ्यास घे, स्टडी घे, स्टडीला क्लायंट स्टडीला घे, स्टडीला थांब. मम्मा येतो तुझी, स्टडीला बसवतो तुला. मम्मीला स्टडी काठी घेऊनच बसवतो. काठी दे का माझ्या हातात एक जरा.
पाणी पूर्ण लावलं ना मग भाकरी फुगते.
हा. ओके.
पाणी लावलं मग भाकरी फुगत नाही.
ओके.
राहुल, क्लायंटला स्टडीला बसवायचंय. काठी घे हातामध्ये आपल्याकडे आता, काठी आणि स्टिक घे.
आणि मी बाहेर खेळतीये. माझ्यापाशी बसला होता, तिकडे घेऊन गेलाय आणि तिकडे जाऊन बसलाय. कसलाय हसतोय. आणि अजून कुठे जाणार? कुठे जाणार अजून? हा, ओय, अरे बापरे, ओ my God, अजून लांब. छिची आहे रे तिकडे, छिची आहे छिची. हा, बस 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 बस, लांबच चाललाय बाई.
ए, ह्याचं चाक असं का झालंय रे? कोणी केलंय?
वाकवलंय कोणीतरी.
ए, मी काही केलं नाही रे बाबा,
ये नहीं.
मी काही केलं नाहीये. उगीच पप्पा करून डोळ्यातनं पाणी काढतोय आता हा.
HEARD.
ए नको रे बाबा,
हा, धरा बाबा धरा.
H
खाना गया रे उसमें?
ताप आहे त्याला.
थोडा काय.
थोड़ा सा ही खाया, एक चार पांच छह निवाला.
E E H E.
Hi teacher. So guys, आमचं काही दिवसभर काही ना काही चालूच आहे आज. तर आता दुसऱ्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेन आम्ही कुठं जातो आहे ते. आता ब्लॉगला एंड करते कारण खूप मोठा व्हिडिओ होतो आहे. आणि नाही इथे आजूबाजूचे सगळी माणसं माझ्याकडे मोबाईल घेऊन मी व्हिडिओ बनवते आहे ना, तर सगळे माझ्याकडे बघतात ते टकामका टकामका. आता काय बोलायचं. समोरची हे मागचं घर आहे ना, इथली एक बाई आली आणि मला लांबनच सांगतीये टिकली लाव टिकली. आता माझी एवढीशी टिकली आहे, तिला तिकडनं लांबनं दिसणार आहे का? काही बोललेच नाही मी आणि मी ओळखत पण नाही त्या बाईला. म्हटलं अशी कशी काय बोलली, कोण होतं काय माहिती. आईंना सांगते, आई मला बडबड करते तुला मोठी लावता येत नाही का. आईंना सांगून पण उपयोग नाही आहे. तर मस्त चाललंय सासरी, छान छान दिवस चाललाय. तर आता करते ब्लॉग एंड. माझा कान खूप दुखतोय, इतका अति दुखतोय कालपासून, काय झालंय माहिती नाही. हो, डॉक्टरकडे दाखवायला लागणार आहे. सो कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जास्त काही घेतलं नाही, छोटे छोटे क्लिप्स घेतले ते. घरात काय मजा मस्ती चालली, मस्करी चालली आहे त्याचे. तर खूप सारं प्रेम द्या आणि अशीच फॅमिली हॅप्पी हॅप्पी राहू द्या. <laughs> देवाला प्रे करा. Thank you guys, bye bye.